शाहूवाडी तालुक्यातील ऐतिहासिक वारसा लाभलेलं ससेगाव. एक गाव एक गणपती संकल्पना 46 वर्ष झालं राबवत असलेलं श्री हनुमान तरुण मंडळ एक आदर्श गणेश मंडळ. सुवर्ण महोत्सवी वर्षाकडे ते प्रेरणादायी आदर्शवत वाटचाल करतायत. ससेगाव येथील श्री हनुमान तरुण मंडळाने जपलेलं समाजभान आदर्शवत ठरत आहे. संस्थापक सदस्य आबासाहेब पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली ज्येष्ठ आणि युवकांच्या साथीनं मंडळाची गौरवशाली गणेशोत्सवाची वाटचाल आदर्शवत आहे. छत्रपती शाहू महाराजांची परंपरा आणि विचारधारा जपणारं हे मंडळ. गणेशोत्सव खऱ्या अर्थानं गणेशोत्सव ठरत असतो, याचं उदाहरण म्हणजे ससेगाव येथील श्री हनुमान तरुण मंडळ. 46 वर्ष अखंडपणे सामाजिक बांधिलकी जपत गणेशोत्सवाचं नवरूप उभं केलं आहे. श्री हनुमान तरुण मंडळाने एक गाव एक गणपती संकल्पना आजही जपली आहे. हे करताना संस्कृती, लोककलांसह शैक्षणिक, सामाजिक बाबींना उजाळा देत सामाजिक दायित्व अधिकच घट्ट करण्याचा प्रयत्न त्यांनी केला आहे.
शाहूवाडी तालुक्यातील कोल्हापूर जिल्ह्यातील ससेगाव एक ऐतिहासिक गाव आहे आणि या गावामध्ये आमचं हनुमान तरुण मंडळ ससेगाव आहे. या मंडळाला जवळपास 46 वर्षे पूर्ण झालेली आहेत आणि या मंडळाच्या माध्यमातून अनेक सामाजिक, शैक्षणिक उपक्रम राबवले जातात. पारंपरिक पद्धतीने गणपतीचं आगमन होतं. एक गाव एक गणपती म्हणून या आपल्या गणपतीची महती आहे आणि पंचक्रोशीमध्ये, तालुक्यामध्ये एक आगळा वेगळा आदर्श आमच्या मंडळानं घालून दिलेला आहे. मंडळामधील अनेक मुलं व्यवसाय आणि शिक्षणामध्ये अग्रेसर आहेत. अनेक मुलं नोकरी धंद्यामध्ये यशस्वी वाटचाल केलेली आहे. त्याच पद्धतीनं एक माझ्यासारख्या सामान्य कुटुंबातला मुलगा देखील आज त्या ठिकाणी राज्याच्या मोठ्या राजकारणामध्ये काम करतो. त्याच पद्धतीनं अनेक लोक या गावातून फार मोठ्या पदावर गेलेले आहेत. त्याच पद्धतीने या मंडळाचे कार्यकर्ते अनेक माजी सैनिक आहेत, अनेक विद्यार्थी जे आहेत की आता नवीन सैनिक म्हणून भरती झालेली आहेत. आणि मंडळाचा आदर्श म्हणजे सांस्कृतिक परंपरा जपणारं आपलं हे मंडळ आहे.